तर हॅलो नमस्कार, पुढच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भोगीची आज भोगी आहे आणि भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर bhogichi bhaji आणि बाजरीची भाकरी कशी बनवायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम बघू शकता शेंग खोडून घेतले, त्यामध्ये गाजर चिरून टाकले, वांगे चिरून टाकले, हरभरे पावटा आणि वाटाणा हे सर्व टाकले. तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, खूप सुंदर लागते चवीला ही भाजी. तर चला आता हे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवले आणि पाण्यामध्ये आता थोडंसं भिजत ठेवते, कारण वांगी असतात ती काळी पडतात, त्यामुळे थोडं पाणी टाकून ठेवायचं. आता एक कढई गरम केली, कढईमध्ये जिरं मोहरी टाकलं आणि लसूण खोबरं आहे ना ते तरी टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. काळं तिखट टाकायचं आणि परत ते चांगलं हलवून त्यामध्ये भाज्या ज्या आपण चिरलेल्या त्या टाकून घ्यायच्या. तर आता हे भाज्या आहेत ना, ह्या तुम्ही कच्च्या पण टाकून शिजवून अशा घेऊ शकता पाणी ओतून, किंवा पहिल्या शिजवून म्हणजे एक शिट्टी देऊन मग परत फक्त परतायच्या. अशी भाजी पण तशी पण खूप छान लागते भाजी ती. तर ही अशी मी करणार आहे डायरेक्ट कच्ची टाकून मग नंतर पाणी वगैरे टाकून असं शिजवून घेणार आहे. तर आता काय करते, हे थोडंसं अर्धा ग्लास मला वाटते पाणी मी टाकलं आहे, अर्धा ग्लास पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि मीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं. आता मीठ टाकून चांगलं हलवून घेतलं की तुम्ही ही भाजी आहे ना बिना पाण्याची पण शिजवू शकता, पाणी न टाकता, कारण त्याला पाणी सुटतं ऑलरेडी आणि सगळ्या भाज्या अशा आहेत की ज्या वाफेवर शिजू शकतात. फक्त वाटाणाच आहे जो शिजणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी आपण टाकायचं. तसंच मी अर्धा चमचा टाकला आहे, सॉरी अर्धा ग्लास टाकला आहे. आता चांगलं हलवून घेते कारण थोडंसं पाणी त्यातलं आटलं आहे. आता मेन यात टाकायचं ते म्हणजे कारळाचा कूट, खूप सुंदर लागते कारळाचा कूट टाकल्यावर आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर. तर दोन्ही मी एक एक चमचा टाकला आहे आणि आता झाकण ठेवते आणि छान असं भाजी आहे तर ती हलवून घेते, कारण भाजी बऱ्यापैकी आपली शिजली आहे आता, म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही आहे. वरून कोथिंबीर टाकायची. तुम्ही ही भाजी अशीच पाणी थोडंसं ठेवून खाऊ शकता, तशी पण सुंदर लागते, पण मला थोडंसं यातलं पाणी आटवायचं म्हणजे एकदम सुट्टी बनवायची, त्यामुळे मी यातलं अजून पाणी थोडंसं आहे तर ते आटवून घेणार आहे. आणि छान असं पाणी आटवून घेतले. भाज्या पण सगळ्या मी बघितल्या, सगळ्या शिजलेल्या आहेत भाज्या. आणि यामध्ये शेंगदाणे तुम्ही ॲड करा, माझ्याकडून राहिले शेंगदाणे टाकायचे, शेंगदाणे टाकलं पण खूप सुंदर लागते भाजी. तर चला आता आपण भाकरी बनवायला घेऊया. तर भाकरी ही बाजरीची बनवा बनवणार होती, त्यामुळे त्यासाठी पीठ मी चाळून घेतलं. आता मी आधी चाळून ठेवत नाही पीठ, नंतर सगळं जे ज्या त्या वेळेतच चाळ चालते रोज भाकरी करताना. आता तुम्ही ज्वारीची पण भाकरी करू शकता, पण ह्या ह्याला शेवटी भोगीला म्हणजे बाजरीचीच भाकरी असते, नैवेद्यच असतो तो, त्यामुळं बाजरीची भा बाजरीचं पीठ कसं थोडंसं हे असतं, चिकट असतं, त्यामुळं शक्यतो तुम्ही पाणी थोडं थोडं टाकून मळा पीठ, कारण कसं मग नंतर ते पातळ होईल, त्यापेक्षा थोडं थोडं टाकून दोन्ही हाताने पीठ मळायचं आणि एकदम सैल करून घ्यायचं. तसंच बघा किती सैल करून घेतलं आहे मी. आणि आता भाकरी आहे तर ती मी आता थापून घेते. तर भोगीच्या भाजीबद्दल सांगायचं म्हटलं तर bhogichi bhaji ज्या दिवशी आपण भोगी दिवशी बनवतो ना त्यालाच चव ती नेहमी राहते, सेम चांगली चव लागते. पण इतर दिवशी आपण जेव्हा ती भाजी बनवायला घेतो ना भोगी सोडून, तर ती भाजी चवीला म्हणजे वेगळीच लागते. ती चव राह जी भोगीला बनवतो ना ती चव लागत नाही, वेगळीच लागते.
आणि बा ज्वा ज्वारीची पण भा बाजरीची पण भाकरी आपण बनवतो ना, त्याला पण बघा भोगी दिवशी छान चव लागते, इतर दिवशी अजिबात म्हणजे असं वेगळीच लागते तीळ वगैरे टाकून. तर चला आता इथे तुम्ही काळे किंवा पांढरे तीळ टाकू शकता, तसं काही नाही. आता भाकरी आहे तर ती दोन्ही हाताने छान अशी थापून घेतली. पहिली एवढी प्रॅक्टिस नव्हती पण आता जमते, पहिली म्हणजे लग्नाच्या आधी, आणि आता जमायला लागले. खूप सुंदर भाकरी पातळ झालेली. आता वरून तीळ टाकायचं, छान असं थापून घ्यायचे, एकदम तीळ आहे ते आतपर्यंत बसले पाहिजेत, निघाले नाही पाहिजेत शक्यतो. फक्त शक्यतो तीळ टाकताना तुम्ही काय करायचं, सुरुवातीला स्टार्टिंगला जेव्हा निम्मी भाकरी होती तेव्हाच टाका, म्हणजे चांगले बसतील. आता तवा गरम केला आहे, तव्यामध्येच आता भाकरी टाकते आणि तेलावरून पाणी लावते. तर हा तिळा हा जो तवा आहे ना लोखंडाचा आहे, त्यामुळे शक्यतो त्याचं मी फ्लेम आहे ती सुरुवातीला कमी केलेली, कारण तवा जर हा हाय केली फ्लेम तर मग तिथं भाकरी करपेल आपली. मग नंतर आता त्याच्यावरून पाणी लावते आणि परत भाकरीवरून तीळ लावते, काळे तीळ आहेत ते. आणि भाकरी पलटून छान अशी आता दोन्ही बाजूने मी भाजून घेणार आहे. तर एका साईडने भाकरी आता ती भाजते आणि दुसऱ्या साईडने पण ती गॅसवर भाजून घेणार आहे, किंवा ही भाकरी तुम्ही तव्यात पण भाजू शकता. शक्यतो ही भाकरी आहे ना कुर कडक एक नंबर लागते आणि कडक म्हणण्यापेक्षा आपण जेव्हा नॉनव्हेज वगैरे खातो त्यासोबत पण बाजरीची भाकरी खूप सुंदर लागते. तर तशीच आता बघू शकता दोन्ही साईडने मी बाजरीची भाकरी एकदम खरपूस भाजून घेते आणि भाकरी पण चांगली फुगली आपली. तर आता त्याची काय करते ही दोन्ही, आता ही आपली भाकरी पण झाली आणि भाजी पण झाली. तर आता काय करते, नैवेद्याचं ताट तयार करते. तर त्यासाठी सर्वप्रथम ताट घेतलं आहे, छान अशी बाजरीची भाकरी कडक मस्त अशी, आणि वरून भाजी आहे आपली भोगीची, गाजर आणि तिळगुळ. तर आता चला नैवेद्य पटकन दाखवून घेते आणि मीही जेवण करते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बाय.